ही खतं देऊन या घटकांची कमतरता भरून काढणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस सबकेन होते आणि साधारण 60 दिवसापासून जो पुढचा काळ आहे तो फॉस्फरस डिफिशियन्सी किंवा आपल्याला पोटॅश डिफिशियन्सी द्राक्षबागेमध्ये जाणवू शकते आणि त्याचा परिणाम म्हणून पानाच्या वाट्या होऊ शकतात. आणि याच्यामध्येच एक अन्नद्रव्य की मॅग्नेशियम सल्फेट असेल, फेरस सल्फेट, याही कमतरता आपण भरून करणं गरजेचं आहे. या ज्या काही गोष्टी आहेत त्या जर का आपण इत्थंभूतपणे पाळल्या केल्या आपल्या द्राक्षबागेमध्ये तर हमखास कुठल्याही प्रकारचं पान एकही आपल्या द्राक्षबागेमध्ये गळणार नाही, एवढी गॅरंटी या कामाने आपल्याला मी निश्चितच देऊ शकतो. परंतु हे आपण तंतोतंत आपल्या द्राक्षबागेमध्ये करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि Farmingo Crop Careवरती एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने जे येणारे व्हिडिओ सिरीज आहे ते नक्की पहा आणि आमच्या चॅनलला नक्की परत एकदा सांगतोय सबस्क्राईब करा. आणि आमचं एप्रिल छाटणीचं जे शेड्यूल आहे खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन ते नक्की खरेदी करा. अगदी 999 रुपये एवढ्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला हे शेड्यूल पुरवत आहोत. त्याच्यासोबतच तुम्हाला व्हिडिओ कॉल आणि फोन कॉल ॲक्सेस हा फ्री ऑफ कॉस्टमध्ये आम्ही देत आहोत. धन्यवाद.